महावितरण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून नागरिकांकडून कामासाठी पैशांची मागणी केली जात असल्याचा आरोप करत भारतीय जनता पक्षाच्या वतीने धुळे शहरातील साक्री रोडवरील मुख्य महावितरण कार्यालयात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन धुळेच्या उपमहापौर तथा भाजप नेत्या कल्याणी अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संतप्त भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कार्यालयात उपस्थित अधिकाऱ्यांना घेराव घालत त्यांच्यावर थेट आरोप करत जाब विचारला. यावेळी वातावरण चांगलेच तापले होते. नागरिकांच्या तक्रारी असूनही महावितरण विभाग दुर्लक्ष करत असल्याने भाजप कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी कल्याणीताई अंपळकर यांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर शाही फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र उपस्थितांनी वेळीच हस्तक्षेप करत मोठा अनुचित प्रकार टाळला. मात्र त्यामुळे परिसरात काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट आरोप केला की महावितरण विभागाचे काही अधिकारी आणि कर्मचारी विविध कामांसाठी नागरिकांकडून खुलेआम पैसे मागतात. या भ्रष्टाचारामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आवाज उठवण्याचा निर्णय घेतल्याचे अंपळकर यांनी सांगितले. या आंदोलनात भाजपचे अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात आता भाजपकडून तीव्र भूमिका घेण्यात येणार असल्याचे संकेतही यावेळी देण्यात आले.
नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका. प्रभाग क्रमांक 11मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSEBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला ओलांडले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSEBमध्ये येऊन येऊन थकतात. MSEBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही. त्यांना वारंवार चकरा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बरेच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात. धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई, आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही 4-4 महिने, 6-6 महिने त्यांना चक्रा घालावं लागतात. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे, याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू, अशी मी सर्वांना काम करावं. यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.